सासोली जमीन प्रकरणी संदेश पारकरांनी गंभीर आरोप केले. दोडामार्ग येथील पत्रकार परिषदेत त्यांनी हे आरोप केले. पाहुयात नेमकं संदेश पारकर काय म्हणाले.
मागच्या वर्षापूर्वी जवळजवळ 10/4/2023 तहसीलदार कार्यालयाच्या समोर दोडामार्ग सासोली ग्रामस्थांचं उपोषण हे त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि जवळजवळ आज एक वर्षापेक्षा अधिकचा काळ हा त्या ठिकाणी उलटून गेलेला आहे आणि अजूनही ज्या प्रमुख मागण्या तिथल्या ग्रामस्थांच्या होत्या त्या मागण्या त्यावेळचे तत्कालीन तहसीलदार अरुण खानोलकर साहेब यांनी त्यावेळी त्या ग्रामस्थांना, ज्यावेळी ग्रामस्थांनी उपोषण सोडलं, सकाळी 11 वाजता उपोषण सुरू केलं होतं, संध्याकाळी रात्री उशिरा ते उपोषण सोडलं गेलं आणि तहसीलदारांनी त्यावेळी मध्यस्थी केली होती आणि सांगितलेलं होतं की सर्वात प्रथम मी ज्या काय अकृषी सनदा ज्या त्या लोकांना दिलेल्या आहेत ह्या मी रद्द करतो, अशा प्रकारचं आश्वासन हे त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं होतं. त्याचबरोबर जे अनधिकृत बांधकाम त्या मिळकतीमध्ये झालेलं आहे ते पोलीस बंदोबस्त काढून टाकणार अशा पद्धतीची सुद्धा भूमिका त्यांनी घेतलेली होती. आणि त्याचबरोबर जी बेसुमार वृक्षतोड झालेली होती त्या वृक्षतोडाची सुद्धा त्या ठिकाणी झालेली पाहणी, स्थळ पाहणी करून त्याचा अहवाल करून त्याच्यावर आपण कारवाई करतो अशी पण भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. खरं तर सर्वे क्रमांक सासोली गावातला जो आहेत 157, 199, 200, 198, 201, 203, 167, 171, 197 ही सर्व मिळकत ही सासोली ग्रामस्थांची सामायिक मिळकत आहे आणि या मिळकतीवर त्या ठिकाणी काही जमीन मालकांनी म्हणजे त्याच्यातल्या हिस्सेदारांनी त्यातील काही जमिनी आपले हक्क त्या ठिकाणी विकलेले आहेत, पण सामायिक जमीन असल्यामुळे उर्वरित जे हिस्सेदार आहेत त्या हिस्सेदारांचा हक्क हा त्या ठिकाणी अबाधित आहे आणि त्यांच्या कुठल्याही संमतीशिवाय किंवा धडे वाटप झाल्याशिवाय, विभक्त झाल्याशिवाय, सातबारा स्वतंत्र झाल्याशिवाय त्या ठिकाणी अशा प्रकारच्या अकृषिक सनदा ह्या त्या ठिकाणी देता येणार नाही. पण तरी असताना सुद्धा या सगळ्यांचा विरोध न लक्षात घेता त्यांचं उपोषण, त्यांनी केलेल्या लोकशाही मार्गाने केलेली सगळे आंदोलनं ही त्या ठिकाणी त्याच्यावर त्या ठिकाणी अद्याप त्या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. त्याच्यामध्ये अनेक विभाग, जे सगळ्यात महत्त्वाचा महसूल विभागाची ही जबाबदारी आहे. इथले तहसीलदार असतील तत्कालीन किंवा आताचे, इथले सर्कल असतील, गावचे तलाठी असतील, यांची त्या ठिकाणी ही जबाबदारी आहे. त्याचबरोबर जो भूमी अभिलेख आहे TLR, या भूमी अभिलेखच्या सुद्धा अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. त्याचबरोबर जो वन विभाग आहे, या वन विभागामध्ये जवळजवळ त्या 300 एकरमध्ये, 300 ते 350 एकरमध्ये जी वृक्षतोड झालेली आहे ती वृक्षतोड ही फक्त 97 झाडं झाली अशा प्रकारचा अहवाल आणि नाममात्र 35,000 रुपयाचा दंड हा त्यावेळी त्यांना ठोठवण्यात आलेला होता. मला सांगा, दोडामार्गसारख्या तालुक्यात जिथं वन आहे त्या तालुक्यामध्ये 300 एकरामध्ये 97 झाडं हे आपल्याला मान्य आहे का? म्हणजे अशा प्रकारे वन विभागाचा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये हात आहे. सगळ्यात महत्त्वाचं जी ग्रामपंचायत, तिथले सरपंच असतील, तिथले ग्रामसेवक असतील, ह्यांनी जे काही त्या ठिकाणी खोटे दाखले दिले आणि या खोटे दाखले दिल्यामुळे ह्या सगळे प्रकार त्या ठिकाणी घडलेले आहेत. आणि म्हणून तत्कालीन जे तिथले स्थानिक जे मंडल अधिकारी त्यावेळी होते श्री राजन विठ्ठल गवस यांनी फार त्या ठिकाणी हा सगळा म्हणजे खोटे पंचनामे करून हे सगळं काम केलेलं आहे. त्याचबरोबर ज्यावेळी या जमिनीची मोजणी या संदर्भात सगळ्या सामायिक जमीन मालकांनी ज्यावेळी हिस्सेदारांनी, वहिवाटदारांनी, जमीन मालकांनी ज्यावेळी मागणी केली त्यावेळी पोलिसांना सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं होतं की आपल्याला संरक्षण मिळावं, पण उलट पोलिसांनी जे मोजणीसाठी स्थानिक ग्रामस्थ जे अर्ज करतायत त्यांच्यावर त्या ठिकाणी 326, 149 प्रमाणे का त्या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांवर त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. खरं तर हे जे काय सगळे ज्यांनी या जमिनी बळकावलेल्या आहेत, ज्या धनदांडग्यांनी ज्यांनी या जमिनी बळकावलेल्या आहेत, याच्यामध्ये विजयकुमार गुप्ता, श्रीमती गीता गुप्ता, विकास गुप्ता, श्रीमती अंजली गुप्ता, श्रीमती चारू जैन, हर्षपती सुंदरियाल आणि श्री सजल जैन हे सगळे जे आहेत यांनी या जमिनी त्या ठिकाणी काही शेतकऱ्याकडनं खरेदी केलेल्या आहेत. आणि म्हणून सदर मिळकतीतला जो काही हिस्सा हा अविभाज्य हिस्सा म्हणून त्यांनी खरेदी केलेला आहे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये सासोली ग्रामस्थ, त्या सामायिक जमिनीचे मिळकतीचे मालक यांची कोणतीही त्या ठिकाणी संमती घेतलेली नाही. आणि म्हणून माझा महसूल विभागाला प्रश्न आहे की आपण अकृषिक ज्या सनदा आहेत त्या सनदा त्या ठिकाणी आपण कशा दिल्या आणि त्यावेळी वर्षापूर्वी आपण सनदा रद्द करणार म्हणून सांगितलेलं होतं, अद्याप त्या ठिकाणी सनदा त्या ठिकाणी रद्द केलेला नाही. खरं तर नकाशा बनवून मोजणी कुठच्याही जमिनीची जी आहे जी मोजणी केली जाते, पण कुठलाही नकाशा न बनवता आणि पूर्ण जमिनीची खऱ्या अर्थानं मोजणी लावली जाते, पण पोट हिस्स्याची जो नकाशा न बनता आणि सगळ्या सहभागधारकांना सगळ्यांना नोटीसी न देता, सगळ्यांची सहमती न घेता त्यावेळचे जे कोण TLR आहेत, शेख नावाचे TLR, या TLRनी त्यांच्याकरता पोलीस प्रोटेक्शन घेऊन, म्हणजे हे परप्रांतीय आहेत, हे गुप्ता, जैन ही जी काही सगळी मंडळी आहेत, स्थानिक ग्रामस्थांना खरं तर या सगळ्या भागामध्ये ही जी काही सगळी गुंतवणूक आहे ही गोवा राज्यातल्या उत्तर गोव्यामधली आहे, दिल्लीमधली आहे, हरियाणामधली आहे, म्हणजे नॉर्थ देशा म्हणजे भारतातलं त्या ठिकाणी ही सगळी गुंतवणूक त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्या गुंतवणूकदारांची सुद्धा ही फसवणूक त्या निमित्तानं झालेली आहे. उद्या समजा दोडामार्गामध्ये जर चांगल्या उद्देशाने येणारे गुंतवणूकदार असतील तर ते सुद्धा त्या ठिकाणी येणार नाही. जर अशी फसवणूक जर त्या ठिकाणी होत असेल, समजा इतर राज्यातले लोक आले, उत्तर गोव्यामधले आले, दिल्लीमधले आले, हरियाणामधले आले, समजा कोणी देशातले आले आणि जर त्यांनी जमीन घेतली आणि अशी जर फसवणूक झाली तर पुढच्या या सगळ्या दोडामार्ग म्हणा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे गुंतवणूकदार आहेत ते त्या ठिकाणी आपली गुंतवणूक करणार नाही, कारण त्या ठिकाणी त्या गुंतवणूकदारांची सुद्धा फसवणूक झाली आहे. म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांची फसवणूक, 2 लाख रुपये एकरने कमी दराने जमीन विकत घेणे, त्यांच्या मागे त्याचा उद्देश लपवणे आणि तीच जमीन मार्केटमध्ये 2 कोटी आणि 4 कोटी रुपये एकरानं विकणे, म्हणजे एकीकडे त्या शेतकऱ्यांना फसवणं आणि परत जे गुंतवणूकदार आहेत, जे त्या उत्तर गोव्यातले असतील, गोव्यातले असतील, या देशातले, दिल्लीतले असतील, या हरियाणातले असतील, या लोकांची सुद्धा त्यानिमित्तानं फसवणूक होते. खरं तर कोणत्याही म्हणजे ही जी काय सगळी प्रक्रिया आहे, म्हणजे जर समजा आपण 2 लाख रुपये एकर घेतली आणि ती जर समजा आपण 2 करोडने विकली किंवा 4 करोडने विकली तर हा सगळा गैरव्यवहार आहे. म्हणजे ब्लॅक मनीचा हा व्यवहार आहे, ट्रान्सफर आहे. त्यामुळे माझी म्हणणे आहे की हा गंभीर आर्थिक गुन्हा आहे आणि त्यामुळे ईडी जी आहे, ईडी संचालनालय तिच्याकडे ही माझी तक्रार, याची अंमलबजावणी ईडीने करावी. हा नेमका व्यवहार काय झाला, कसा झाला, कसे त्या ठिकाणी पैसे आले, कोणाकडनं आले, कोणी त्या ठिकाणी पैसे घेतले, कारण शेवटी 80 ते 90% हे ब्लॅक पैसे आहेत.
2 लाख रुपये एकरने जर समजा आपण जमीन घेतली आणि तीच जमीन जर आपण 2 आणि 4 कोटी रुपयांनी एकरने विकली तर झाले किती पैसे? मला सांगा, 350 एकर जमीन विकत घेतली आणि आज त्या सर्व सासोलीवर म्हणजे 800 एकरावर त्या ठिकाणी आपले हक्क त्यांनी तो ताबा घेतलेला आहे. म्हणजे धनदांडगे असल्यामुळे, गुंडगिरी असल्यामुळे, गोव्याचे बाउन्सर असल्यामुळे त्या ठिकाणी या सगळ्या प्रॉपर्टीवर त्यांनी ताबा घेतलेला आहे. आणि त्या ठिकाणी आज कोण सामान्य माणूस जाऊ शकत नाही, आपण पत्रकार जाऊ शकत नाही, शासनाचे अधिकारी जाऊ शकत नाही. आणि हा सगळा जो काय गैरव्यवहार आहे, हा गैरव्यवहार हा महसूल विभागामुळे या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून माझी मागणी आहे की याच्यावर महसूल विभागानं कार्यवाही करावी, अन्यथा मी आपल्याला सांगतो 24 तारीखला मंगळवार आहे, 24 तारीखला एक मोठं आंदोलन या दोडामार्ग तालुक्यावासियांच्या वतीनं, सासोली ग्रामस्थांच्या वतीनं या तहसीलदार कार्यालयावर त्या ठिकाणी छेडण्यात येईल, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य त्याला आवश्यक आहे. मी दोडामार्ग वासियांना सुद्धा, संपूर्ण जनतेला त्या ठिकाणी आवाहन करतो की आपण सुद्धा त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीला पाठिंबा आपण द्यावा. आणि ज्यांच्या ज्यांच्या या तालुक्यातल्या महसूल संदर्भामध्ये काही प्रश्न असतील, नुसतं सासोली नाही, तालुक्यामध्ये काय प्रश्न असतील तर त्या प्रश्नाला सुद्धा त्या 24 तारीखला त्या ठिकाणी आपण आवाज उठवणार आहोत. कारण वर्षभर झालं, 10/4/2023 ला त्या ठिकाणी सासोलीचे ग्रामस्थ या विषयाकरता उपोषणाला बसलेले होते आणि आज माझ्या मते 14, आज तारीख 14 सप्टेंबर म्हणजे जवळजवळ एक वर्षापेक्षा अधिकचा काळ हा त्या ठिकाणी होऊन गेलेला आहे. आणि म्हणून आम्ही महसूल विभागाकडनं, वन विभागाकडनं, पोलीस असतील, तिथली ग्रामपंचायत असेल, भूमी अभिलेख असेल, हे सगळे याच्यामध्ये दोषी आहेत. आणि म्हणून या सगळ्यांचं निलंबन त्या ठिकाणी झालं पाहिजे. हे सगळं चुकीचं काम झालं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी एक उग्र जन आंदोलन दोडामार्ग सासोली ग्रामस्थ आणि दोडामार्ग तालुक्याच्या वतीनं 24 तारीख सकाळी 11 वाजता हे दोडामार्ग तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मी करणार आहे. आणि या सगळ्याकडे मी तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की आपण या सगळ्या जनआंदोलनामध्ये त्या ठिकाणी यावं. तहसीलदार कार्यालयाशी त्या ठिकाणी आपण हे सगळे प्रश्न जे या संबंधित आहेत आणि अजून जे काही या तालुक्यातले महसूल विभागाशी असलेले संबंधित प्रश्न, भूमी अभिलेख असेल, TLR असेल, वन विभाग असेल, पोलीस असेल, ग्रामपंचायत सासोली आणि ग्रामविकास अधिकारी असेल, या सगळ्यांची त्या ठिकाणी म्हणजे अजून म्हणजे किती किती दिवस म्हणजे लोकांनी उपोषण करायचं, त्या ग्रामस्थांनी दोडामार्गला उपोषण केलं 10/4/2023ला, त्याच्यानंतर त्यांनी 26 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सुद्धा त्या ठिकाणी उपोषण केलं, पण तरीसुद्धा त्यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. आणि सगळे कायदे, नियम, कायदे सगळे धाब्यावर बसून हे सगळं काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून जर अशा पद्धतीनं जर या महसूल विभागामध्ये जर काम होत असेल तर त्याच्यावर त्या ठिकाणी आवाज हा त्या ठिकाणी उठवला जाईल आणि जाणारच. आणि जे जे संबंधित दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांचं निलंबन व्हावं, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. आणि जो काय या संपूर्ण आर्थिक व्यवहार जो झालेला आहे, मी मगाशी म्हणालो, ईडीनं या व्यवहारामध्ये त्या ठिकाणी लक्ष घालावा, कशा पद्धतीनं खरेदी केली गेली, कसे त्या ठिकाणी तिथल्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली. आणि तेवढंही करून आज ज्या लोकांनी विकली ठीक आहे, त्यांचा तुम्ही हक्क अधिकार मी समजू शकतो, पण इतर जे वहिवाटदार आहेत, सामायिक मिळकती आहेत, जे तिथले हकदार आहेत, त्या जमिनीसुद्धा आपण त्या ठिकाणी बळकवलेल्या आहेत. म्हणजे त्यांना त्या ठिकाणी म्हणजे आपण वेगळं केलेलं नाही. समजा तुम्ही 350 एकर घेतली तर ती वेगळी करा तुमची, आणि उर्वरित जी जमीन शेतकऱ्यांची आहे ती त्यांच्या ताब्यामध्ये द्या. संपूर्ण 800 एकर जमिनीवर 300-350 एकर तुम्ही जमीन विकत घेणार आणि 800 एकरवर तुम्ही त्या ठिकाणी मालकी आणि कब्जा दाखवणार, हा कुठला न्याय, ही काय पद्धत? आणि म्हणून याबाबत हा विषय अतिशय गंभीर आहे. महसूल विभागाची जी कार्यपद्धती आहे त्या कार्यपद्धतीवर त्या ठिकाणी माझा तीव्र त्या ठिकाणी विरोध आहे. आणि संपूर्ण या प्रकरणाची पूर्ण चौकशी होऊन आजही एक वर्ष झालं, का तुम्ही अहवाल तयार केलात नाही? कोण याच्यामध्ये दोषी आहे? तहसीलदार महसूल विभागाची जबाबदारी होती, कोण सर्कल जबाबदार आहे, तलाठी जबाबदार आहे, जबाबदारी निश्चित केली पाहिजे होती. जे जे कोण या भ्रष्टाचाराला जबाबदार आहेत, हे कायदे धाब्यावर बसून, नियम धाब्यावर बसून हे जे काही ज्यांनी ज्यांनी या अकृषिक सनदा दिल्यात याच्यावर निर्णय झाला पाहिजे होता. वन विभागानं ज्या समजा वृक्षतोड झाली बेसुमार, या वृक्षतोडीमध्ये काय दंड झाला, स्थळ आपण अहवाल पाहणी करणार होतो, का अजून केली नाही? म्हणजे नेमकं चाललंय काय, कोणासाठी चाललंय आणि कोण आहे याच्या पाठीमागे, कोण आहे? सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय कोण देणार? ज्यांनी जमिनी विकल्या ठीक आहे, मी समजू शकतो, त्याने त्यांची फसवणूक आहेच, पण त्यांच्या ठीक आहे, पण ज्यांनी विकलेल्या नाहीत, ज्यांचे हक्क आहेत, ज्यांची सामायिक मिळकत आहे, त्या जमिनीच्या जमीनधारकाला त्यांची जमीन ही त्यांना त्यांना परत दिलीच पाहिजे. आणि ज्या काही अकृषिक सनदा आहेत त्या रद्द झाल्या पाहिजेत. तहसीलदारांनी त्यावेळी शब्द दिला होता, उपोषण ज्यावेळी ग्रामस्थांनी मागे घेतलं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं मी तातडीनं अकृषिक सनदा रद्द करतो म्हणून. आज एक वर्षापेक्षा अधिकचा काळ होऊन गेला, त्या ठिकाणी झालेला नाही.
कायदा कोणासाठी आहे? सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही आणि हे जे कोण परप्रांतीय आहेत, धनदांडगे आहेत, त्या लोकांना त्या ठिकाणी न्याय हे चालणार नाही. आणि माझी स्पष्ट भूमिका आहे, त्याच्यासाठी मी आग्रही आहे. तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळावं आणि त्याचबरोबर या तालुक्यातल्या जनतेचा सुद्धा पाठिंबा मिळावा. मी सगळ्या जनतेला तुमच्या पुन्हा एकदा आवाहन करतो की 24 तारीखला महसूलच्या संदर्भामध्ये ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत की ज्यांना अनेक वर्ष न्याय मिळाला नाही, त्या सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं. आपण सगळ्यांनी मिळून याबाबत त्या ठिकाणी एक भव्य प्रकारचं एक आंदोलन करून त्या ठिकाणी जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
आपण जे आंदोलन करणार आहे हे उबाठा पक्षामार्फत करणार आहे की आपण वैयक्तिकरित्या करणार आहे?
मी शिवसेना उबाठा जिल्हा प्रमुख आहे संदेश पारकर, पण तो जो प्रश्न आहे हा सासोलीच्या ग्रामस्थांचा आहे. शिवसेनेचा पाठिंबा आहेच, पण तरीसुद्धा सासोलीचे ग्रामस्थ त्या ठिकाणी घेऊन आणि त्या दोडामार्ग तालुक्यातले सगळे लोक घेऊन त्या ठिकाणी आपण आंदोलन करणार आहोत. शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणूनच आता माझी भूमिका मी त्या ठिकाणी मांडतोय. माझं असं म्हणणं आहे की वर्ष झालं मी आज का दोडामार्गमध्ये आलो? एक वर्षापेक्षाचा अधिकचा काळ होऊन सुद्धा आज माझ्या त्या सासोलीतल्या ग्रामस्थांना न्याय मिळालेला नाही. कशामुळे न्याय मिळाला नाही? काय त्यांचं चूक आहे? तुम्ही सांगा. तुमच्या जमिनी आहेत, सामायिक मिळकतीमधल्या तुमच्या जमिनी आहेत. समजा तुमच्या एका भावाने विकली, तुम्ही विकली नाही, ती तुमची जमीन तुम्हाला मिळायला हवी की नको? की त्या जमिनीवर सुद्धा ज्यांनी घेतली त्याचा हक्क येणार? ज्या जमिनी कृषी आहेत त्या त्या ठिकाणी येणे कसे होतात? त्यांना अकृषिक सनदा कशा मिळतात? आणि जर हे चुकीचं काम झालेलं आहे, खोटे पंचनामे केलेत, खोटे दाखले दिलेत, अशा पद्धतीने जर काम झालेलं आहे तर त्याचा आवाज पत्रकार आपण सुद्धा माझ्याबरोबर उठवला पाहिजे. तुम्ही पण समाजाला न्याय देणारे, म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही पण या. आणि मी जे काय सांगतो, मी जर चुकीचं सांगत असेल तर त्या ठिकाणी त्याचं खरं खोटं करा. आपण त्या जागेवर आपण जावा, पत्रकार म्हणून घ्या माहिती. बघा, मी जर खोटं सांगत असेल, मी आजपर्यंत जी आंदोलनं केली, मी रेडीच्या मायनिंगच्या संदर्भामध्ये सुद्धा आणि रेडी पोर्टच्या संदर्भात सुद्धा मध्ये आंदोलन केलं. मी हायवेला ज्यावेळी टोलचा प्रश्न निर्माण झाला आपल्या ओसर गावला, त्या टोलचं सुद्धा त्या ठिकाणी मी आंदोलन केलं. गगनबावडा घाटाच्या रस्त्याचा जेव्हा प्रश्न निर्माण झाला त्यावेळी सुद्धा मी आंदोलन केलं. लोक त्या ठिकाणी आले ना, लोकांच्या जनतेचा दिवाळीचा प्रश्न आहे. मी आपल्याला आठवण करून देतो, ज्यावेळी चिपीचं सर मोपाचं विमानतळ हे जेव्हा आपल्या बांद्याला होत होतं, अनेक वर्ष झाली, तेव्हा मी राष्ट्रवादीचा प्रमुख होतो. बांद्यामध्ये मी त्या ठिकाणी त्यावेळी आंदोलन केलं होतं, हजारो लोकांना घेऊन. गरजेचं होतं, ते व्हायला हवं होतं. रस्ता रोको आठवतं ना आपल्याला? म्हणजे जिल्ह्यातल्या जनतेच्या प्रश्नांवर त्या ठिकाणी आपली आग्रही भूमिका घेणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं हे माझं कर्तव्य आहे. एक वर्ष झाले ना, एक वर्षापेक्षा तर अधिक काळ झाला, आम्ही आज वाट बघतोय त्या जनतेला न्याय मिळेल म्हणून. का दिला नाही आपण न्याय? रस्त्यावर उतरावं जनतेला का लागतंय?
का तुम्ही स्थानिक जिल्ह्यातल्या जनतेला, दोडामार्ग तालुक्यातल्या जनतेला तुम्ही एक न्याय देता आणि धनदांडगे असतील, परप्रांतीय असतील त्यांना मात्र वेगळा न्याय देता? ही काय पद्धत? सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे आणि ज्याची भूमिका योग्य आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी आज 14 तारीख आहे, 24 तारीखला मंगळवार आहे, मंगळवारी सकाळी मी 11 वाजता तहसीलदार कार्यालयामध्ये त्या ठिकाणी येणार आहे आणि या सगळ्या आंदोलनाचं प्रतिनिधित्व करणार. सासोलीचे ग्रामस्थ असतील, दोडामार्ग तालुक्यातली जनता असेल आणि ज्यांना ज्यांना महसूल विभागातल्या ज्या अडचणी आहेत, अनेक लोकांचे प्रश्न आहेत आजही, त्या सगळ्या प्रलंबित प्रश्नाला ती भूमिका घेऊन त्या ठिकाणी मी लढणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.